आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला अतिशय आनंद आहे की आज आपल्याकडे ही जवळपास 10,000 कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी होते आणि जवळपास जेव्हा ह्याचं काम पूर्ण होईल 8 दशलक्ष टन एवढी या ठिकाणी कॅपॅसिटी तयार होणार आहे. यापूर्वी लॉईड्सनी जी काही इन्व्हेस्टमेंट केली आहे त्याच्यामध्ये 4 दशलक्ष टन एवढी कॅपॅसिटी उभी होते आहे. ही दोन्ही कॅपॅसिटी उभी राहिल्यानंतर जे मी सातत्याने सांगायचो की gadchiroliला आम्हाला स्टील सिटी ऑफ इंडिया करायचं आहे, हे दोन्ही तयार झाल्यानंतर महाराष्ट्राच्या 30% उत्पादन एकट्या gadchiroliमध्ये होईल, इतकी मोठी कॅपॅसिटी या gadchiroliमध्ये या ठिकाणी उभी राहते आहे. हे देखील खरं म्हणजे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.